मळगाव ब्रिजवर टेम्पो ट्रॅव्हलर्स आणि डंपरमध्ये भीषण अपघात झाला. गुजरात येथून गोव्याच्या दिशेनं जात असताना अपघात घडला. टेम्पो ट्रॅव्हलर्सच्या दर्शनी भागाचा चेंदामेंदा झालाय. या ट्रॅव्हलर्स चालकाचा एक प्रवासी गंभीर असून इतरांना दुखापत झाली आहे. आमदार निलेश राणे आणि मंत्री नितेश राणे यांच्यात एक पोस्टवर शाब्दिक युद्ध रंगलं. मात्र काही काळातच त्यांनी ती पोस्ट डिलीट केली. एका भावानं दुसऱ्या भावाला दिलेला सल्ला असल्याचं निलेश राणे म्हणाले. मोती तलावाच्या काठावर पुन्हा एकदा सुभाष चव्हाण या तरुणानं उडी घेतली. नशेच्या धुंदीत तो असल्याचं दिसतोय. शनिवारी याच ठिकाणी त्याला सुखरूप बाहेर काढलं होतं. जानवली इथं तलावात किसन भिकाजी पवार या प्रौढाचा बुडून मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडाला. वैभववाडीत सद्यस्थितीत एकही आधार सेवा केंद्र सुरू नाही, त्यामुळे नवीन आधार कार्ड दुरुस्तीची कामं खोळंबलीत. गेल्या तीन महिन्यांपासून आधार सेवा बंद आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग शिवसेनेच्या नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. यामध्ये जिल्हा सरचिटणीसपदी दादा साईल, महिला जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, महेश राणे, जिल्हा समन्वयक महेश कांदळगावकर तसेच तालुका शहर प्रमुखांची निवड करण्यात आली आहे. करूळ घाटातील संपूर्ण रस्त्याचं नूतनीकरण करण्यात आलंय. संपूर्ण रस्ता रुंदीकरण करून कॉन्क्रीटचा करण्यात आलाय. तर संपूर्ण घाटात संरक्षक भिंत, आधार भिंत, क्रॅश बॅरियर, नवीन गटारे, पाच ठिकाणी दरडीवर संरक्षक जाळी बसवण्यात आलाय. पिंगुळी काळेपाणी येथील घरफोडीसह अन्य पाच गुन्ह्यात सहभागी असलेला आकेर येथील संशयित रामचंद्र उर्फ अंकुश घाडी कुडाळ पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयात हजर केलं असता त्याला अकरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. देवगड नाडण पुजारेवाडी येथील बेपत्ता झालेला अठ्याहत्तर वर्षांचे आत्माराम विठोबा मोंडे यांचा मृतदेह वाडा पुलानजीक आढळून आलाय. या घटनेची देवगड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. सावंतवाडी शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीची समस्या वाढते. बाजारपेठेसह मोती तलाव काठावरही ही समस्या उद्भवली आहे. पार्किंग व्यवस्था नसल्यानं ट्रॅफिक जामची डोकेदुखी सावंतवाडीकरांना सतावते. मालवण तालुक्यातील अक्षय गिरीधर मोडक हा एकोणतीस वर्षांचा तरुण घरातून निघून गेला. तो परत घरी आला नसल्याची खबर त्याच्या भावानं पोलिसात दिली आहे. किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली दहा वर्ष नादुरुस्त आहे. त्यामुळे हा साकव सद्यस्थितीत पूर्णपणे धोकादायक बनलाय. जुन्या पंचायत समितीची संरक्षक भिंत कोसळण्याची शक्यता आहे. याबाबत तात्काळ पंचायत समिती प्रशासनानं योग्य ती दखल घेऊन धोकादायक भिंत काढून टाकावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होते आहे.
सावर्डेत महावितरण सबस्टेशन शेजारील एका मोकळ्या जागेतून सुमारे चौऱ्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचं लोखंडी इलेक्ट्रिक खांब चोरीला गेलेत. या प्रकरणी सावर्डे पोलिसांनी चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. दापोली तालुक्यातील मुरुड समुद्र किनाऱ्यावर एका झाडाला पूर्ण वाढ झालेलं मोठं कासव एका टांगून ठेवलेल्या स्थितीत आढळून आलं. पंधरा दिवसांपासून ते मेलं असल्यानं फक्त पाठीचा कडक भाग शिल्लक राहिल्याचं पंचनाम्यात दिसून आलं. मृग नक्षत्राच्या सुरुवातीलाच चिपळुणातील तेवीस शेतकऱ्यांनी बारा पॉईंट पन्नास हेक्टर क्षेत्रावर आंबा आणि काजू फळांची यशस्वी लागवड केली आहे. जगप्रसिद्ध कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये रत्नागिरीतील प्रसाद देवस्थळी आणि चिपळूणमधील डॉक्टर तेजानंद गणपत्ते आणि मूळचे खेडमधील सध्या ठाणे स्थित सुरेश वेलणकर यांनी दिव्यांगत्वावर मात करत स्पर्धा पूर्ण करून पदक पटकावलाय. जीएमसीच्या डॉक्टरांना सगळ्यांच्या समोर झापत असभ्य भाषेत दिलेल्या वर्तवणुकीबाबत आरोग्यमंत्री विश्वजित राणे टीकेचे धनी ठरलेत. सर्व स्तरातून घटनेचा निषेध नोंदवला जात असून देशभर याचे पडसाद उमटलेत. आरोग्यमंत्र्यांनी प्रुडंट नेटवर्कशी बोलताना याबाबत माफी मागितली. आरोग्यमंत्र्यांनी माफी मागितली असली तरी डॉक्टरांचं समाधान झालं नाही. चोवीस तासात कॅज्युअल्टी विभागात येऊन माफी मागावी, अन्यथा डॉक्टरांचं आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती डॉक्टरांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शक्तीपीठ महामार्गामध्ये अडथळा निर्माण करणारे विजेचे खांब हटवण्यासाठी महावितरणनं सर्वे सुरू केलाय. रविवारी करवीर तालुक्यातील खेबवडे येथून खांबाचा सर्वे करण्यास आलेल्या महावितरणच्या दोन कर्मचाऱ्यांना पकडून शेतकऱ्यांनी जाब विचारत सर्वे बंद पाडलाय. पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर समितीनं वशिलानं दर्शन हा प्रकार बंद करण्याचा निर्णय घेतला असून सोमवारपासून याची अंमलबजावणी केली जाणार आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील दुर्घटनेत चार प्रवाशांचा मृत्यू झाला. यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. यामध्ये तेरा जखमी झालेत. विकी बाबासाहेब मुख्यदल असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. पीओपीच्या मूर्ती बनवण्यास आणि विक्री करण्यास बंदी नाही, मात्र कोणत्याही परिस्थितीत त्यांचं नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन होणार नाही असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं घेतलाय. राज्यात यंदाच्या मान्सूननं संथगतीनं प्रवेश केल्यानं पेरणीपूर्व तयारी करत असलेल्या शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. भारतीय हवामान विभागानं चौदा जून पर्यंत महाराष्ट्रात सार्वत्रिक पावसाची शक्यता नाकारली आहे. जून महिन्यातील शेवटची पौर्णिमा खगोलशास्त्रामध्ये स्ट्रॉबेरी मून म्हणून ओळखली जाते. अकरा जूनला ही पौर्णिमा आहे.